नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदे बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, नाशिकमधील महत्त्वाचे मार्केट, तसेच अहिल्यानगर संगमनेर मार्केट, पारनेर मार्केट, त्याचबरोबर Pune market, Junnar market, Alefata market, त्याचबरोबर Manchar Narayangaon market, Khed market, Gultekdi market, Washim market या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे, परंतु आता जर आपण लेटेस्ट गणित जर बघितलं तर कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी 2800 रुपये, सोलापूरमध्ये 2300 रुपये, नाशिकमध्ये 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहराचे लेटेस्ट कांदा मार्केट आपण या चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे लासलगाव मार्केट, 16,500 क्विंटल अवकलले, 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव कांदा मार्केटमध्ये आजचा सरासरी दर 5 ते 21 रुपयापर्यंत सरासरी दर आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट धुळे 12,200 क्विंटल अवकाळी, 700 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. धुळे शहरामध्ये सरासरी दर 7 ते 18 रुपये धुळे या ठिकाणी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. धुळ्यामध्ये आवक ही चांगली आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला मध्ये जर आपण आज बघितलं तर मुंबईमध्ये 14,000 क्विंटल अवकाळी, 300 ते 1981 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई या ठिकाणी सरासरी दर 3 ते 19.8 रुपये महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बाजारभाव आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून प्रमाणात बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये 17,888 क्विंटल अवकाळी, 1000 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सर्वात टॉप मार्केट रेट सोलापूर 2300 रुपये. तसेच महाराष्ट्रातील चंद्रपूर 320 क्विंटल अवकाळी, 1800 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर 18 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा दर चंद्रपूर या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला, अहिल्यानगर 1800 रुपये, अहिल्यानगर 1500 रुपये, अकोला 1600 ते 1800 रुपये, बुलढाणा 1600 रुपये, चंद्रपूर 2800 ते 3000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 2700 रुपये, धाराशिव 1700 ते 2000 रुपये, त्याचप्रमाणे धुळे 1500 ते 2000 रुपये, जळगाव 1300 रुपये, कोल्हापूर 1800 ते 2000 रुपये, नागपूरमध्ये 1000 क्विंटल अवकलले बाजारभाव जो आहे 2000 रुपये, नाशिक 1400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या इतर ठिकाणी पुणे 1500 ते 1800 1900 रुपये, सातारा 2000 रुपये, सोलापूर हा 1000 ते 2300 रुपयाचा बाजारभाव होते. महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.